गौण खनिजाचा अवैध वाहतूक प्रकरणी जप्त केलेली हायवा तहसील कार्यालय परिसरामधून चोरल्याची घटना घडली. यापूर्वी तहसील कार्यालय परिसरातून अनेक वेळा जप्त केलेली वाहनं पळवण्याचे प्रकार उघडकीस आले आहे. नेमकं प्रकरण काय पाहूयात.
अवैध वाहतूक करणाऱ्यांना धाकच राहिला नसून त्यांची मुजोरी वाढल्याचं दिसून येतंय. जिल्ह्यातील वाळू उत्खननाला परवानगी नाही असं असतानाही जिल्ह्यात दररोज शेकडो वाहनातून गौण खनिजाची वाहतूक होतीये. याकडे सर्वजण जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतानाचं दिसून येत आहे. प्रभारी जिल्हा गौण खनिज अधिकारी अनिल घनसावंत यांच्या पथकानं शरणापूर फाटा येथे कारवाई करत अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या दोन हायवा पकडल्या होत्या. या जप्त करून कारवाईसाठी अप्पर तहसील कार्यालयाकडे सुपूर्द करण्यात आला. तहसील कार्यालय परिसरामध्ये दोनही वाहने लावण्यात आली होती, परंतु कारवाई करण्यापूर्वीच दोन पैकी एक हायवा तहसील कार्यालयातून पळवण्यात आली. ही बाब समोर येताच निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांनी संबंधितांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यावरूनच प्रभारी तहसीलदार डॉक्टर परेश चौधरी यांच्या आदेशानं वरिष्ठ लिपिक जितेंद्र जाधव यांच्या तक्रारीवरून संबंधितावर हायवा चोरी केल्याचा प्रकार सिटी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंद करण्यात आली आहे.